श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मी आता माझ्या चॅनलवर आणखी एक व्हिडिओ अपलोड केला होता मागं दोन महिन्यापूर्वी. तो म्हणजे कारण की माझं चॅनल आहे डेली ब्लॉगिंगचा आणि मी असले व्हिडिओ अपलोड करत नाही, पण मला भांड्यांचा संच मिळाला होता, त्यामुळे मी तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता की मला ते भांड्यांचा संच मिळाला आहे आणि तुम्ही जर त्याची लाभार्थी झाला नसेल तर तुम्ही पण तो फॉर्म भरू शकता आणि भांड्यांची किट मिळवू शकता. तर मला त्या व्हिडिओखाली खूप सारे कमेंट आले की ताई तो फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, किंवा मी भरला आहे पण आमचा तो पेंडिंग आहे, किंवा आम्ही एक वर्ष झालं आहे भरून, किंवा तो नोकरीवाल्यांना मिळेल का, खूप साऱ्या कमेंट होत्या. तर म्हटलं चला आपण याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवूया, कारण की माझ्या ताईंच्या भावांच्या खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या. तर बघा, बांधकाम कामगार योजना ही एक योजना आहे. त्या बांधकाम कामगार योजनांची तीस योजना आहेत, त्यापैकी एक आहे ती म्हणजे भांड्यांची योजना. बांधकाम कामगार योजनेतली एक योजना आहे ती म्हणजे भांड्यांची योजना. आणि जर बांधकाम कामगाराचा तुमचा तुम्ही फॉर्म भरलाय पण तुमचा अर्ज पेंडिंग आहे, तर बघा बांधकाम कामगार योजना आहे ना, तर तीसपेक्षा जास्त योजना राबवते. त्यातीलच एक योजना आहे ती म्हणजे भांड्यांची योजना. तर बघा, तुम्ही अर्ज भरलाय, बांधकाम कामगाराचा अर्ज भरलाय, पण तुमचा तो अर्ज पेंडिंग आहे, पेंडिंग दाखवत आहे, तर तो एक्सेप्ट व्हायला एक प्रोसेस असते. पहिले तुम्हाला तुमचं बांधकाम कामगार ऑफिसर आहेत, जर तुम्ही नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट अपलोड करत असेल तर तुम्हाला तुमचा अर्ज एक्सेप्ट होईल आणि एक्सेप्ट झाल्यानंतर तुम्हाला एक रुपयाचं पेमेंट करून द्यायचं आहे. तुम्ही जेव्हा एक रुपयाचं पेमेंट करसाल ना तर तुमचा अर्ज एक्सेप्ट होतो आणि नंतर तुम्हाला ते कार्ड मिळून जातो. तर आणि दुसरा पॉईंट म्हणजे जर तुम्ही अर्ज केला असेल पण तुम्हाला कार्ड मिळालं नाही तर तुमचा अर्ज पेंडिंग दाखवत असेल, तुमचा अर्ज पेंडिंग दाखवत आहे तर तुम्हाला काय करावं लागेल की अर्ज एक्सेप्ट होईपर्यंत वाट बघावं लागेल. नंतर तुम्हाला प्रोफाईल ओपन झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट ऑप्शनवर क्लिक करून पेमेंट करा, नंतर तुम्हाला एक पोच पावती मिळेल, ती घेऊन तुम्हाला बांधकाम कामगार ऑफिसला गेल्यानंतर तुम्ही ते लेबर कार्ड देतील. म्हणजे तुम्हाला ते जेव्हा कार्ड तुम्ही अर्ज भरसाल ना तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जे एक रुपयाचं पेमेंट करसाल त्यानंतर तुम्हाला ते कार्ड मिळेल आणि जर पेंडिंग दाखवत असेल तर तुम्हाला एक्सेप्ट व्हायला थोडा वेळ लागेल. त्यानंतर परत तुम्ही प्रोफाईल चेक करायची, प्रोफाईल चेक केल्यानंतर पेमेंट ऑप्शनवर क्लिक करून परत पेमेंट करायचं आहे एक रुपयाचं आणि नंतर तुम्हाला ते कार्ड पावती देतील, पोच पावती, ती पोच पावती घेऊन तुम्हाला बांधकाम कामगार ऑफिस ऑफिसला जायचं आहे. नंतर तुम्हाला ते लेबर कार्ड देतील. आणि पॉईंट तिसरा काय आहे की काही जणांचे कमेंट आहेत की फॉर्म भरला आहे, एक वर्ष होत आलं पण अजून आम्हाला कार्ड मिळालेलं नाही आहे. फॉर्म भरला आहे पण अर्ज मंजूर झालेला नाही, तर काय करायचं माहिती का, फॉर्म भरून एक वर्ष झालं पण अजून पेंडिंग दाखवत आहे, तर तुम्ही काय करा, तुम्हाला जी पोच पावती दिली आहे ती पोच पावती आणि आधार कार्ड घेऊन तुम्हाला बांधकाम कामगार ऑफिसला घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला ते तुम्हाला काय करायचं, पोच पाव तुम्हाला पेंडिंग दाखवत आहेत एक वर्ष भरून झाल्यानंतर, तर तुम्हाला तुमचं पोच पावती भेटलेली आहे, ती पोच पावती घेऊन आणि आधार कार्ड घेऊन तुम्हाला बांधकाम कामगार ऑफिसला जायचं आहे आणि तिथं तुम्हाला नोंद घ्यायची आहे की तुमचा अर्ज पेंडिंग का दाखवत आहे, मंजूर झाला आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. इथे तुम्ही जेव्हा हे चेक करसाल ना त्यावेळेस तुम्हाला कळून जाईल, ते ऑफिसर सांगतील तुम्हाला की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे की किंवा पेंडिंग आहे. पेंडिंग असेल तर तुम्हाला परत ती प्रोसेस करावी लागेल, आधार कार्ड घेऊन जावं लागेल, ते माहिती देऊन देतील. आणि बघा पॉईंट आहे चौथा, म्हणजे हे पण विचारलं जातं की आम्हाला भांड्यांचा संच आणि किट कशी मिळवली जाईल, तर तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं आधार कार्ड घेऊन, लेबर कार्ड घेऊन, हे घेऊन तुम्हाला बांधकाम कामगार ऑफिसला जायचं आहे आणि तिथून तुम्हाला विचारपूस करायची आहे की भांडे वाटप कुठं चालू आहे, संच कुठं वाटप चालू आहे, तिथं घेऊन जायचं आहे, तुम्हाला तिथं मिळून जाईल. आणि जर तुम्हाला तिथं मिळाले नाही तर तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचं लेबर कार्ड जे आहे ते ॲक्टिव्ह आहे की नाही. जर तुमचं कार्ड ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला ते संच देतील आणि जर ते ॲक्टिव्ह नसेल तर परत तुम्हाला आधार कार्ड अपडेट करावं लागेल, मग नंतर तुमचं कार्ड ॲक्टिव्ह होईल आणि तुम्हाला भांड्यांचा संच मिळून जाईल. तर बघा मला अशा खूप साऱ्या कमेंट होत्या, तर मला जेवढं शक्य झालं तेवढं मी तुम्हाला माझ्या प्रश्न तुमच्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडनं जेवढी देता गेली तेवढी दिलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला मला लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमचे अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जेवढं प्रेम तुम्ही पहिल्या व्हिडिओला दिलं तेवढंच ह्या व्हिडिओला पण द्या. तुमचे जे प्रश्न असेल ते परत मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. असंच व्हिडिओला सपोर्ट करत राहा.